हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर कालचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे पहा. काल पण गौरीसाठी फराळ बनवलेला आहे, काही करंजा बनवलेल्या आहेत, शंकरपाळे, चकली काल बनवलेली आहे. आज पण राहिलेला फराळ आज बनवायचा आहे. आज बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू आज बनवायचे आहेत. आणि कामं इतकी सारी कामं आहेत, खूप कामाची धावपळ आहे. आणि डेकोरेशन तर हे पहा, डेकोरेशन चालू आहे दोन तीन दिवसापासून. डेकोरेशन तर संपतच नाही. कुठेतरी कितीही केलं तरी काहीतरी वाटतं इथे अजून असं करायला हवं, तिथे काहीतरी अजून तसं करायला हवं, ते काही संपतच नाही, ते चालूच आहे. आणि गौरीचं आगमन होईल आज, त्याच्यामुळे गौरीची पण तयारी करायची आहे. वस्त्र, माळा, रांगोळी आणि दुर्वा, फुलं, सगळं काही साहित्य जमा करायचं आहे. खूप धावपळ चालू आहे पहा <laughs> सगळी कामाची. तर आजचा पण ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इकडे सासूबाई तिखट शेव बनवत आहेत खारी.
मी खातोय.
<laughs> आणि इकडे आदर्श खायचं काम करते है ना. काय खातोय?
तो खातोय.
शेव ना?
हा.
हम्म, तसं करू नको, सांडू नको. हे पहा, ही खारी शेव बनवलेली आहे एवढी मोठी.
पाणी केवढ नाही येते.
आणि ही एक किलो बेसनाची बुंदीच्या लाडूसाठी शेव बनवलेली आहे. सासूबाईंनी तळून दिली आणि मी चुरलेली. आता इकडे पाक ठेवून आता लाडू बांधून घ्यायचे. एक किलो बेसनाची आहे ही शेव. आणि हे रव्याचे लाडू आहेत. हे ह्याने ह्या साच्याने बनवलेलं आहे. ह्या ह्या असे वेगवेगळे बनवलेले आहेत पहा. काही सोनपापडीच्या आकाराचे, काही हे पेढ्यासारखे असे बनवले आहेत.
पेला कांदे.
हा, पेढ्यासारखे
पे पेला नाही, लाडू आहे. लाडू
लाडू आहे ना, काही गोल पण आहेत पहा.
लाडू आहे.
एक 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 डिश बनवली दोन तीन प्रकारचे.
ही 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 पेला आहे.
हां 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 रव्याचे लाडू जास्त कोणी खात नाही म्हणून थोडेसेच बनवलेले आहेत, एक एक प्लेट. बुंदीचे लाडू भरपूर बनवले,
आई आजी म्हणते पण ना.
ते आवडते सर्वांना, खातेत सगळेजण.
चित्ता माझा बर्थडे.
हां, कधी बड्डे तुझा?
गीताचे माझा बर्थडे.
हां, अठ्ठावीसला आहे, अठ्ठावीस तारखेला.
गीताई.
पुढच्या अठ्ठावीसला आहे तुझा बड्डे.
पता पताच्या माझं त्याची चव.
हां, फटाके वाजते, दिवाळीत असतो तुझा बड्डे है ना. हां, गौरीच्या आगमनाची तयारी झालेली आहे पहा. पावलं वगैरे काढलेली आहे, रांगोळी काढलेली आहे. आपल्याला बाहेर तुळशीपासून आत गौरी न्यायच्या आहेत पहा, म्हणून पाट मांडलेला आहे, छान रांगोळी काढलेली आहे आणि हे रांगोळीचे ठसे पण पावलाचे काढलेले आहेत पहा, खूप सुंदर दिसत आहेत. आणि हे हळदी कुंकाचं पाणी मिक्स केलेलं असतं थोडंसं त्याच्यात, आणि हाताचे ठसे पूर्ण घरात खाली लादीवरती उमटवलेले असतात. तिथे दिसते पहा माझ्यासमोर, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे ठसे काढतानाचा हाताचे, तर समजून घ्या, गरम घाई गडबडीत थोडंसं स्किप झालं ते. आता सुरुवातीला तुळशी मातेची पूजा करायची आहे. पाणी घातलं तुळशीला, हळदी कुंकू लावलं, गंध अक्षता वाहून फुलं वाहिलं आणि नमस्कार केला. सुरुवातीला तुळशीची पूजा करायची असते आणि त्याच्यानंतर गौरी गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर गौरीची पूजा केली पहा. तर मुखवट्यांना पाणी लागू द्यायचं नसतं, नाहीतर कलर जातो, म्हणून अलगद थोडंसं पाण्यात फुलं ओलं करून लांबूनच पाणी शिंपडलं गौरी गणपतीवरती. त्याच्यानंतर त्यांना गंध लावला, मला पण लावला मी कुंकू, गंध, अक्षता. नंतर फुलं ठेवले गौरीवरती, विडे बन विडे पण ठेवले तिघांना तीन, वस्त्रमाळा केलेल्या होत्या, सगळं काही केलेलं होतं व्यवस्थित. तर मनोभावे शांत चित्ताने सर्व काही पूजा केली गौरी गणपतीची, खूप छान वाटलं आणि नमस्कार केला आणि म्हटलं काही नको, फक्त माझ्या प्रयत्नांना यश द्या. हे पहा, वस्त्रमाळा घातल्या, आगाडा हराळी सगळं काही ठेवली, छान पूजा झाली, खूप खूप छान वाटलं मला. नंतर गणपती बाप्पाला हराळीची पेंडी ठेवली.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती केली, त्याच्यानंतर महालक्ष्मीची पण आरती केली पहा. आणि यानंतर आपल्या गौरी आत घ्यायच्या आहेत पहा. खूप सुंदर साजिरं गोजिरं रूप दिसत आहे गौरींचं, मनमोहक अशा गौरींचे मुखवटे आहेत पहा.
आली ग
आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी.
आमच्या इथे ना शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो गौरीला आल्या त्या दिवशी. आता नैवेद्य बनवलेला आहे पहा. भाकरी मोडायची, त्यावरती शेपूची भाजी घ्यायची आणि गौरीला चार पाच घास भरवायचे असतात पहा. दोन्ही गौरीला पाच पाच घास भरवायचे आणि गम गणपती बाप्पाला पण चार पाच घास भरवायचे. असं आहे पहा आमच्याकडे. तर वेगवेगळ्या पद्धती असतात पहा सगळ्यांकडे. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.